Kokan म्हटलं की येथील पर्यटन स्थळंही पर्यटकांना भुरळ घालतात. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथे गंगा अवतरते आणि या गंगेची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील देवगड तालुक्यातील दहीबाव येथे गंगेचे आगमन झालेलं आहे आणि याच गंगेची जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी शेट्टी आहेत दहीबाव येथील अ, स्थानिक. त्यांना काय सांगाल की या गंगेचा जो इतिहास आहे, ही गंगा कधी येते, अ, काय सांगाल?
या गंगेचा इतिहास म्हणजे आपल्या राजापूरची गंगा अ, आल्यानंतर आठव्या दिवशी आपली या देवगड तालुक्यात दहीबाव गावी या इथे आगमन होतं गंगेचं. अ, गंगेचं आगमन झालेलं हे पहिलं. गंगेला बारा महिने पाणी असतं, असं काय नाही की पाणी नसतं, पाणी कायम असतं. पण जेव्हा गंगा येते तेव्हा पाणी हे दुधासारखं होतं आणि गंगा पूर्ण तुडुंब भरते. पण अ, ज्या गंगा नसते तेव्हा निखळ काचेसारखं पाणी असतं आणि ज्यावेळी दुधाचा रंग घेते गंगा पा पाणी तेव्हा समजायचं की गंगा आली. आणि राजापूरची गंगा आल्यानंतर बरोबर आठ दिवसांनी गंगा अवतरते.
अ, या गंगेला ऐतिहासिक पार्श्वभूमी कशा प्रकारे आहे, काय सांगाल?
या गंगेला ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजेच अ, आपले कणकवलीचे भालचंद्र महाराज भालचंद्र महाराज अ, इथे तपाला यायचे. आमच्याकडे पंच्याऐंशी वर्षाचे, नव्वद वर्षाचे काही नागरिक आहेत, त्यांनी स्वतः बघितलेलं आहे. त्यावेळी ते तिसरी चौथीत असताना भालचंद्र महाराज यायचे, इथे तपाला बसायचे, इथे तप करायचे. गंगेत अशी पण आख्यायिका आहे की गंगेत त्यांनी आंघोळीसाठी अ, आंघोळीसाठी उडी घेतली किंवा आपण म्हणतो स्नान करायला गेले की तिथून ते लुप्त व्हायचे, ते कणकवलीला अ, हे प- प्रगट व्हायचे, अशी पण आख्यायिका आहे. आणि भालचंद्र महाराजांचा इथे आपल्या अ, वरच्या बाजूला अ, हे चौकोन ठेवलेलं आहे, तिथे अ, चिऱ्यांचा चौकोन बांधलेला आहे, तिथे अ, भालचंद्र महाराज स्वतः अ, तपाला बसायचे.
सध्या इथला जो परिसर आहे तो देखील सुशोभित करण्यात आलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
हो. अ, सन्माननीय आपले अ, देवगड तालुक्याचे आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या अ, आमदार निधीतून आम्हाला रस्त्याचं बांधकाम अ, जवळजवळ सव्वीस अठ्ठावीस लाखाचं रस्त्याचं बांधकाम त्यांच्या निधीतून आम्हाला भेटलं. मी सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचा पण खूप खूप आभारी आहे, कारण का आम्ही साहेबांना सांगायचो की साहेब, गंगातीर्थ क्षेत्र आहे देवगड तालुक्यातलं आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातलं, ज्या दिवशी आपली अ, राजापूरची गंगा येते त्याच्यानंतर आठ दिवसांनी आपल्याकडे येते, भरपूर भाविक येतात. आत्तापर्यंत प्रख्यातिक नाही आहे, ग गंगेचं तीर्थक्षेत्र. तरी पण भाविक भरपूर येतात, ह्याचे पाहुणे त्याचे पाहुणे असे म्हणून भरपूर ठिकाणाहून येतात. काही आता आमचे मुंबईवाले येतात, मुंबईवाले मु मुंबईच्या त्यांच्या आजा आजूबाजू शेजारी बिजारी सगळे येतात इथे. तर आम्हाला रस्ता हवा होता, तर त्यांनी रस्ता दिला. परत गंगेच्या आजूबाजूचं काम बांधकाम होतं ते बांधकाम करून दिलं. तरी आमचा प्रयत्न चालला आहे की याच्यापेक्षा अजून डेव्हलपमेंट करायची आणि सुशोभीकरण करून घ्यायचं. आणि आम्हाला आमदार साहेबांनी शब्द दिला आहे की जे काय लागेल प्राबल्य ते मी पुरवायला तयार आहे.
येथील अ, जी ऐतिहासिक देवाची अ, माहिती आहे याबद्दल काय सांगा?
ऐतिहासिक म्हणजे हे खूप जुनं देवस्थान आहे. आता माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहे, मी काय एवढा वयस्कर नाही, पण सांगतात सांगणारे की भरपूर त्या इथे हे आहे, स्ट्रीक आहे. म्हणजे आता मी तुमच्या न्यूजतर्फे तुमच्या चॅनलतर्फे मी सग सर्व भाविकांना विनंती करतो की हे देवस्थान एवढं पावित्र्य आहे. या देवस्थानात या देवस्थानाच्या आजूबाजूला आमची जागा वगैरे आहे. आज आम्ही कलमांच्या बागा आहेत, पण आमच्याकडे आम्ही कामगार बोलवतो, ते कामगार बोलवताना पण आम्ही पहिला बघतो की तो ड्रिंकर आहे का, कारण का इथे काहीच चालत नाही. इथे एकदम गोडं देवस्थान आहे. इथे तुमचं काही मटण मच्छी म्हणा, काही म्हणजे दारू वगैरे काही चालत नाही. आणि जे भक्त येतील, आज तुमची न्यूज आहे, प्रख्यातिक आहे, पण जे भक्त येतील त्यांना माझी एक विनंती आहे की त्यांनी इथे येताना ह्या तीर्थक्षेत्राचं पावित्र्य सांभाळावं आणि आपल्या आम्हाला सहकार्य करावं. ह्या देवस्थानाला खूप जुना इतिहास आहे. देवस्थान जसं इथे पावणारं नवसाला पावणारंसुद्धा देवस्थान आहे. असं नाही आहे की देवस्थान फक्त देवस्थानापुरतं आहे. भरपूर जणांना अनुभव आहेत या देवस्थानाचे. त्याच्यामुळे हे स्व स्वच्छता मुळात इथे स्वच्छता नेमकी लागते आणि आहेत बऱ्याच गोष्टी सांभाळण्यासारख्या आहेत. म्हणून आम्ही डेव्हलपमेंट आत्ता आम्ही ह्या चार पाच वर्षात आम्ही जास्त डेव्हलपमेंटकडे लक्ष दिलं आणि त्याच्यापूर्वी होत होतं पण थोड्या धीम्या गतीने होत होतं. आता आम्हाला आमदारांचा पण सपोर्ट आहे थोडाफार आणि होत आहे काम व्यवस्थित आहे. आणि येणाऱ्या भाविकांना एवढंच माझं नम्र विनंती आहे, सारखी सारखी मी ती एकच नम्र विनंती करतोय की आल्यानंतर तुम्ही ह्या देवस्थानाचं पावित्र्य राखा.
निश्चितपणे एक निसर्गाच्या सानिध्यात ही गंगा माता आहे आणि हे पर्यटकांना देखील एक पर्वणीच म्हणावी लागेल की देवगड तालुक्यातील दहिबाव येथे ही गंगा आहे आणि आपण लिंगडाळ तिठा असेल इथून येऊ शकता, त्याचप्रमाणे आचरा तिठावरून येऊ शकता आणि देवगडवरून देखील. आपला जो प्रवास आहे हा दहीबाव गावात आल्यानंतर या ठिकाणी अ, शेट्टी यांच्या निवासस्थानी जवळ ही गंगा माता आहे आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या या गंगा मातेजवळ अ, पर्यटकांनी देखील आपलं जे येथील अ, संस्कृती आहे ही जपली पाहिजे. कोणत्याही प्रकारचं मद्यपान करून येथे येऊ नये. अस ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणजेच प- परमपूज्य भालचंद्र महाराज हे देखील या ठिकाणी अ, तपश्चर्या करण्यासाठी बसायचे, हे देखील आपल्याला येथून माहिती मिळालेली आहे. Vishnu Dhawade, Samarth news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.